देवस्थान इनाम असणाऱ्या अनेक जमिनींच्या सातबारा उतार्यावर वहिवाटीच्या नावाखाली परस्पर फेरबदल करण्यात आले आहेत. बेकायदेशीररित्या देवस्थानच्या जमिनी हडप करण्याचे प्रकार रोखण्यासाठी शासनानं कठोर कायदे करावेत. कायद्याचा मसुदा तयार होईपर्यंत देवस्थान जमिनींच्या हस्तांतरणावर बंदी घालावी. देवस्थान जमिनींच्या गेल्या 25 वर्षातील व्यवहारांची चौकशी करावी, अशा मागण्या मंदिर महासंघाच्या वतीनं करण्यात आल्या आहेत.
महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीनं देवस्थान जमीन बचाव मोहीम हाती घेतली आहे. महासंघाच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांना निवेदन देण्यात आलं. वास्तविक मंदिराचं व्यवस्थापन, नित्यपूजा, दिवाबत्ती आणि उत्सवाच्या खर्चासाठी देवस्थानला जमिनी देण्यात आल्या. देवस्थान जमीन इनाम वर्ग 3 मध्ये समाविष्ट आहे. या जमिनी हस्तांतरित करण्यास बंदी आहे, पण वहिवाटीच्या नावाखाली देवस्थानच्या अनेक ठिकाणच्या जमिनींच्या सातबारा उतार्यावर संबंधित शेतकऱ्यांची नावं नोंदवली आहेत. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या अनेक जमिनींवर अतिक्रमण झाली आहेत. कायद्यातील पळवाटा शोधून देवस्थानच्या जमिनी हडप करण्याचे प्रयत्न रोखण्याची गरज आहे. त्यासाठी गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि आसाम या राज्यातील देवस्थान जमिनीच्या संरक्षणासाठी केलेल्या कायद्याच्या धर्तीवर महाराष्ट्रातही कायदा करावा. कायद्याचं धोरण ठरवण्याच्या समितीमध्ये मंदिर महासंघाच्या पदाधिकाऱ्याचा समावेश करावा. देवस्थान समितीच्या हस्तांतरणाच्या गेल्या 25 वर्षातील प्रकरणांची SIT स्थापन करून चौकशी करावी, अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी सुनील घनवट, संभाजी भोकरे, शशी बिडकर यांच्यासह मंदिर महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते.